नमस्कार मंडळी, हिवाळ्यात त्वचेची कशी काळजी घ्यायची? नेहमीच बाजारातील महागडे प्रोडक्ट्स खिशाला आणि त्वचेला परवडतीलच असं नाही. हिवाळा सुरू झाला की कुडकुडत्या थंडीमध्ये त्वचा कोरडी होते, त्यामुळे चेहऱ्यावर सुरकुत्या येतात, त्वचा काळवंडते. त्यामुळे त्वचेची काळजी घेणे गरजेचे आहे. थंड वाऱ्यामुळे चेहरा आणि त्वचेची आर्द्रता कमी होऊ लागते, त्यामुळे चेहरा कोरडा दिसू लागतो. ओठ, चेहरा अधिक कोरडा पडतो. थंडीमध्ये तहान कमी लागते, त्यामुळे कमी प्रमाणात पाणी पिले जाते. परंतु थंडीच्या दिवसांमध्ये भरपूर पाणी प्या. एक पिकलेली पपई घ्या, त्याचा थोडासा गर काढून मॅश करून त्यामध्ये थोडेसे दूध मिक्स करून चेहऱ्यावरती लावा. दहा ते पंधरा मिनिटांनंतर चेहरा स्वच्छ धुवा. खोबऱ्याचं तेल चेहऱ्याला लावल्यामुळे त्वचा कोमल मुलायम होते. कोरफडीचा गर चेहऱ्याला लावल्यानंतर दहा ते पंधरा मिनिटांनंतर चेहरा स्वच्छ धुवा, त्वचा कोमल होते. कोरफडीचा गर कोणत्याही ऋतूमध्ये लावला तरी तो फायदेशीर आहे. मोहरीचं तेल रात्री झोपताना हात आणि पायांच्या तळव्यांवरती लावल्यामुळे त्वचा कोरडी पडत नाही, टाचांना भेगा पडणे कमी होते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. असेच नवनवीन माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.